गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काल धुतलेले कपडे तसेच आहेत सगळे पांगवलेले, गोळा करून दुसरी धुवून टाकायचे. हो, आज उरकल का? आज उरकल म्हणलं, उरकल का म्हण?
अगं.
इतक्या उशिरा तुझ्या कुणी व्यायाम केलता ग? आता बसली गोल गोल चक्र मारत.
व्यायाम दूर करतोय.
काय झालं? मला दूध ओतायचंय किटलीत. काय झालं काय झालं?
काल म्हणलं होतं की 2000ची नोट लावतो.
देवा.
ते राहिलं शिडीव काढायचं.
शिरसले होय.
काय बोलते?
दे तेवढी खर्चायला.
नीट धर, हलवू नको.
अगं झाली ती.
थिर धर.
उलटा झाला की गांधीजी या.
दिसते असली डकली नाही. नीट धर की हा.
गांधीजी महाराज असली हे. ती कुठं गेलं थांबा.
हाय का तार बी आहे बघ. हाय का कोणाकडे 2000? माझ्याकडे सगळ्यांना रुपया बस नग.
दाखवा बरं चला. ते पुस्तकात होते अहो.
ती एकची दोनची नोट आहे.
आहेत सगळ्या आहेत, 5 10 जुन्या सगळ्या 100 ते
परत काय?
अगं हलवते का तो?
परत ती भगवद्गीतात का नाही तर भगवद्गीतात.
ते ते आपले ठेवले आहेत. मोदीजींनी नोट काढली होती, आता 2000ची परत येतील डायरेक्ट, आता 10,000ची निघेल.
काय बोलताय? माणसं 10,000ची म्हणल्यावर पर आमच्यासारखी जातील की वर.
तसं नाही रे, कुणाला लाख द्यायचं असलं की हे घ्या 10 नोट.
आणि कधी यायचं 10 लाख आपल्याकडे? आणि कवा तो आपण 10 10 10,000च्या नोटा द्यायचो?
जेव्हा डॉलर अमेरिकेचा आज आपला रुपया अमेरिकेचं
किती हाय तव?
84 रुपये.
नाही
84.
हा.
म्हणजे 83 पॉईंट काहीतरी वर आहे.
हो का?
असं आहे. म्हणजे वाढतच चाललाय. जेव्हा अमेरिकेचा रुपया आपला रुपया कमीत कमी कमी व्हायला पाहिजे, त्यांचं वाढतच चाललंय असं मॅटर आहे. तवर होत नाही मग तिथं.
दुसरी नोट दाखवा की.
डॉलर मध्ये बासकी एक एक आयडी.
बरं असं द्या.
अरे आवली की प्रेमाने काय काय बघून.
माझ्या तर ध्यानात नव्हतं ते 2000, तुमच्या बरं ध्यानात आलं.
काल नेहमी बोलता बोलता विषय काढला होता.
हा, हा.
म्हणून दुसरा काही विषय नाही.
बघू एकदा हातात तरी दाखवा, मी आता बघितलीच नव्हते अजून, बघायच्या आधीच बंद झाली.
बघ. बघायचे नाही नाही, तू म्हणली नाही आंघोळ करून घे बा.
असू द्या.
पप्पाकडे असायचं का नाही पैसे असतात का ना 2000 आधी लगे मेटीला आई.
काय बाया बाप आणि लेकार पण नकोच करते ती नुसती. हे एवढं घर राहिले आमचं धुईचं सगळं काढलंय बाहेर, आता चकाचक करायचंय आणि मोकळं केलंय.
जा.
आता बघा कसं काय धुमाकूळ भांड्याचा फांड्याचा. आता चला दाखवूया काय काय करा. बाहेर काय चाललंय आमच्या आत्याचं. मला दूध होता तर मग गुरांचं आवरून आली, म्हणलं आता धार काढायची. तर आमच्या आत्याचं काय चाललंय काय माहिती.
आत्याने काय, आत्याने किती राडा केलाय. आता चूल पेटवताय हो आत्या.
चूल पेटावली बाया, दात चावत्यात इथं.
आता कुठलं सकाळ सकाळ डात तुम्हाला?
सकाळचं बी बसत्यात इथं.
बसतेत होय. चला, टमाट्याची चटणी छान केली या. पोरांना शाळेत जायचं. आत्या शेंगदाणा नाही ते. लाईट आली असेल की आता आत्या?
नाही आली.
येईलच, झालाय टायमिंग, 5च मिनिटं राहिल्यात.
राहिलं.
धार काढायची या.
मला सुसाना किती.
आली लाईट आत्या, लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
आली, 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 आली.
मस्तपैकी दोडका करायचा आहे छान असा, हो का. त्याच्यात सगळं सामान काढलंय दोडक्याचं. हे कोथिंबीर, हे टोमॅटो, कांदा हे भाजून घेतलंय. इथं कढीपत्ता आहे, कढीपत्ता का बारीक नाही करायचा. हे दोडका आमच्या रानातला दोडका आहे, ताजा ताजा, आत्ताच आणला आणि लगेच चिरला.
त्याला काय दम आहे होय.
छान असा. त्याला का अयो कोण यायचंय? अरे अरे अरे, 2 दिवस नका कोणी येऊ. <laughs> असला राडा चाललाय की कुठं काय टोहावीत का नाही, साऱ्या अंगणात, साऱ्या दारात, साऱ्या घरात, सगळीकडं सगळीकडं. आयो दमाने दमाने चला. मी हो का दूध हे आणले या. धार काढायची जायची या. टोमॅटो चटणी केली. जातो आंघोळ कर उरक लगेच. आता मला <coughs> कपडे धुवायच्यात हो का, आत्या करतात बारीक. असं तर सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सकाळ सकाळचा? गुड मॉर्निंग, बाय सगळ्यांना.